कुरेशी समाज बांधव यांच्या माध्यमातून जो मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे, त्या मोर्चाला प्रथमतः मी जाहीर पाठिंबा देतो. खऱ्या अर्थाने हा मोर्चा निघणं हे सरकारचं अपयश आहे, कारण तर एखाद्या समाजाला वर आपण अन्याय अत्याचार करत असतात, त्यांचे उद्योगधंदे बंद पाडत असतात, तर हे खेदाची गोष्ट आहे. ज्या कुरेशी समाजाने आज तगापर्यंत गोरगरीब जनतेची सेवा करण्याचं काम केलं, गोरगरीब जनतेचं पोट भागवण्याचं काम केलं आणि त्या समाजावर आज आपण अशी वेळ आणताय, ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. मित्रांनो, आज वस्तुस्थिती अशी झालेली आहे की बोकडाचं मटण हे आठशेच्या आसपास गेलेलं आहे आणि घशाचं मटण, मोठ्याचं मटण ही दीडशे रुपये किलो आहे. ह्याची तर पडताळणी आपण केली तो जो समाज आहे, एका समाजाचं नाव घेणार नाही, कारण का ती मटण सगळीजणच खाते आणि आम्ही आम्ही त्याचं साक्षीदार आहे. परंतु दीडशे रुपये किलोचं मटण आणि आठशे रुपये किलोचं मटण ही कुठल्या कुठं पडताळी आपण या ठिकाणी वस्तुस्थिती आपण बघतो. तर जी गोरगरीब जनता आहे, गोरगरिबावर जे अन्याय चालू केलेला आहे, आता मी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातूनच तो अन्याय म्हणून जो आपण कुरेशी समाजावर ज्या ठिकाणी ती सेवा करण्याचं काम करतात, आपण आजारी पडला तर आपल्याला ढास चावला तर लगेच ताप येतो, ताप आल्यानंतर आपण लगेच त्या ठिकाणी दवाखान्यात जातो, एखादं इंजेक्शन घेतो. परंतु आता सांगितल्याप्रमाणे सत्तर टक्के ऐंशी टक्के लोक हे मांसाहार खातात. त्याचं कारण आहे की आपण त्या ठिकाणी तंदुरुस्त होतो. आपण आजारी जर पडलो तर त्या ठिकाणी ते मटण खाल्ल्यानंतर लगेच तंदुरुस्त झाल्यासारखं आपल्याला वाटतं. आणि ही कुरेशी समाज ही जनतेची सेवा करणारा समाज आहे आणि त्या जर समाजावर अशा प्रकारचा अन्याय अत्याचार होत असतील तर त्या ठिकाणी आम्ही ते खपवून घेणार नाही. आज या ठिकाणी आवाज उठवतो, पालकमंत्री असेल किंवा मुख्यमंत्री असतील तर आपण या ठिकाणी तात्काळ या प्रकारची दखल घ्यावी, कारण का आताच मी एक
आणि प्रांत अधिकारी कार्यालयात जी मोर्चा झालेली आहे, परंतु अद्याप त्याची दखल घेतलेली नाही. कारण मुंबईमध्ये मी स्वतः रात्री नऊ वाजता आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांची भेट घेतली, त्यांनी निवेदन वाचून पाहिलं त्यांना मी विनंती केली की मोर्चापेक्षा जर तुम्ही आताच सीएम साहेबांना, फडणवीस साहेबांना बोलून जर तुम्ही बैठक लावली, ती तारीख जाहीर केली तरी सुद्धा आमच्या मोर्चा तूर्त स्थगित ठेवतो. परंतु त्यांनी सांगितलं मी बोलतो फडणवीस साहेबांना, साहेब निवेदन वाचतील, त्याच्यावरती काय निर्णय होईल ते तुम्हाला कळवतो. मग मी लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलं, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, म्हणजे नियोजन करून ही जमीन शेतकरी संघटना आपल्या जबाबदारीने काम करते. आणि खरोखरच या कुरेशी समाजाबद्दल बोलायचं म्हटलं तर हा कुरेशी समाज बघताना स्वभावानं पण गरीब आहे आणि परिस्थितीनं पण गरीब आहे. अतिशय दुःख वाटतं, कारण ह्या समाजातल्या लोकांचा अनुभव मला पाटकुलचा मोठा बाजार असल्यामुळं बुधवारी माझे वडील सरपंच असायचे पहिले, त्या टायमाला हे लोक माझ्या पप्पांच्या जवळ बसायचे. मी पण स्वतः संपर्कात असतो या सगळ्यांच्या, जावेद भाई होतात नेहमी पाटकुल आमच्या. मग त्यामुळं मी जाहीर सरकारला आवाहन करू इच्छितो की तुम्ही ही गोवंश हत्याबंदी कायदा त्वरित रद्द करावा आणि ह्या लोकांचे प्रपंच सुरळीत चालवण्यासाठी मदत करावी. अन्यथा तुम्ही जशी लाडकी बहीण योजना काढली तसं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा जास्त इंटरेस्ट आहे लाडकी बहीण योजनेमध्ये, तर नवीन पॅटर्न राबवून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना मी विनंती करतो या मोर्चाच्या निमित्तानं सर्व पक्षीय नेत्याच्या वतीनं की महिना दहा हजार रुपयाची तुम्हाला जर ही गोहत्या बंदीचा कायदा रद्द करायचा नसेल तर महिना दहा हजार रुपयाची लाडका कुरेशी भाऊ समाज योजना ही तुम्ही जाहीर करावी आणि त्यांना महिन्याला दहा हजार रुपये द्यावे. का तुम्ही म्हणताल लाडक्या बहिणीला दीड हजार, परंतु कुरेशी समाजाचा पूर्ण जो हा व्यवसाय आहे त्याच्यावरती पूर्ण तुमचा प्रपंच भागतो. खरं खोटं आहे? मग महिन्याला दहा हजार आवश्यक गरजा जरी भागवायच्या म्हणलं कसबे साहेब तर कमीत कमी महिना दहा हजार रुपये संघटपणा करून जरी म्हणलं तर प्रपंचाला दहा हजार रुपये महिना खर्च येतो. परंतु गेल्या दीड महिन्यापासून या कुरेशी समाजाची उपासमार चालू आहे. काही त्यांच्या मुलांचे ऍडमिशन थांबलेले आहेत, फी भरायला पैसे नाहीत, लाईट बिल थकलेलं आहे, किराणा दुकानच्या उधाऱ्या थकलेले आहेत. अशा परिस्थितीत हा कुरेशी समाज वावरतोय. त्यांच्या डोळ्यातला अश्रू पुसण्यासाठी आज तमाम विविध पक्षाचे नेते आज मोहोळ तहसील कार्यालयाच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. परंतु जाहीर मी सांगतोय, मंत्र्यांच्या, आमदारच्या, विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पाच पाच हजार दहा दहा हजार लोकांना तुम्ही जेवणाचं मांसाहारचं निमंत्रण देता, त्यात पन्नास टक्के बोकडं पन्नास टक्के मोठ्याचं मटण तिथं चालतंय तुम्हाला चाटून पुसून खायला, ते तुम्हाला मोठ्याचं मटण खायला घालायला मतदारांना चालतंय. आणि इथं आता कुरेशी समाजानं ती जनावरं भाकर जनावर दिली. हा कुरेशी समाजाचा बिचारा आणि माझा शेतकरी पण या तेहतीस कोटी गायला दैवत मानतोय. कधीही त्या गायला त्यांनी स्पर्श केलेला नाही, हात लावलेला नाही. परंतु भाकर जनावर, भाकर जनावर म्हणजे निकामी, की जे माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला त्याचा काडी मात्र उपयोग नाही.
अक्षरशः मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यातले व्हिडिओ पाहिले की भाकड जनावर लंगडी आंधळी निकामी ती जनावर अक्षरशः शेतकरी मला काय उपयोग नाही, कुरेशी समाज संपावर गेलेला आहे, इकडे आड आणि इकडे वीर माझ्या शेतकऱ्याला झालेला आहे. अशा परिस्थितीत तो जनावर मोकळी सोडतो आणि त्याला अक्षरशः कुत्री आणि मांजर खाताना आपण प्रत्यक्ष डोळ्याने व्हिडिओमध्ये पाहतो. सांगोल्याला दोन चार जर्सी गायाची जनावर बारकी कोंड पडलेले आहेत अस्ताव्यस्त. त्या बाबतीत तिथे सुद्धा त्या तालुक्याच्या नेत्यांनी किंवा विविध पक्षाच्या नेत्यांनी त्या जनावराला खातानाचा व्हिडिओ आहे, पण एकाने पत्त्याने तिथे कुठले त्याची दखल घेतलेली नाही. परंतु सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ तालुका हा क्रांतिकारक तालुका आहे, याचं नावच मोहोळ आहे, आगी मोहोळ आहे. ही मोहोळचं आगी मोहोळ उठलं ना की कुणाला सोडत नाही. हा इतिहास आहे आमच्या मोहोळ तालुक्याचा. त्यामुळे जाहीरपणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी विनंती करतोय. आणि विशेष म्हणजे या आजच्या मोर्चाला विविध पत्रकार, दैनिक बंधू आणि मीडियाचे आणि युट्यूबचे सर्व संपादक लोक उपस्थित आहेत. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगला बंदोबस्त दिलेला आहे, खरोखरच मी त्यांचा आभार मानतो. आणि या बाबतीत आता दीड महिना झालं कुरेशी समाज संपावर गेलेला आहे, गोवंश हत्याबंदीचा कायदा केलेला आहे. परंतु या बाबतीत आमदारांना मी जाहीरपणे आवाहन करतो की तुमच्या पगारी वाढवताना विरोधी पक्षातल्या आमदारांनी तुम्ही सगळे एकत्र येऊन दोन मिनिटात तो ठराव मंजूर केला जातो आणि इथं प्रपंच उद्ध्वस्त करण्याची वाट लागलेली कुरेशी समाजाची, शेतकऱ्यांची, या बाबतीत तुम्हाला निर्णय घ्यायला वेळ नाही. काय चाललंय काय तुमचं? अरे विकणारे विकतोय, घेणारा घेतोय, खाणारा चाटून पुसून खातोय, तुमच्या का पोटात दुखा लागले? अरे तो शेतकरी मालक आहे, भाकड जनावर आहे, भाऊ विकायचं ना मी ठरवणार आहे, मालक नाही. जिसके हाथ में नोट वो मालिक है इस देश का. असं नाही, तुम्ही कशाने करायला लागलात? आणि गोरक्षकाला आवाहन करतो या मोर्चाच्या निमित्तानं मोहोळ तालुक्यात नाही तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही नॅशनल हायवेला या कृषी समाजाचं वाहन अडवताना जर देशी गाय असेल आणि ती अडवलेलं वाहन असेल तर भैया देशमुख स्वतः तुमचा हार घालून त्या गोरक्षकाचा सत्कार करेल. परंतु भाकड जनावर जाताना जर तू गोरक्षक जर अडवून त्यांना जर अन्याय करून जर हत्या मागत असेल, त्यांची लुटमार करत असेल, तर महाराष्ट्र राज्य दलित शेतकरी संघटना आणि विविध पक्षाचे नेते बरोबर घेऊन या गोरक्षकाची कापडं फाडून अंडर पॅन्टवरची झुंड काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मी जाहीरपणे या मोहोळ तालुक्यातल्या गोरक्षकांना आणि महाराष्ट्रातल्या गोरक्षकांना मी आव्हान करतो या मोर्चाच्या निमित्तानं. अरे विचार करा, तुम्ही धंदा मांडलाय, त्या पोलीस अधिकाऱ्यांची काय चूक आहे? मग गोरक्षकांनी बजरंग दलाचा फोन जातो, पुन्हा म्हणायचं आमचा फोन केला, जनावरं चालली होती, तुम्ही का अडवली नाही, पोलीस स्टेशनला गाडी का आणली नाही? परंतु जाहीरपणे मी पोलिसांना सुद्धा पुढचं सांगू इच्छितो की जे आतापर्यंतची देशी गायच्या नावाखाली जी भाकड जनावर आणून पोलीस स्टेशनला तुम्ही पुन्हा गोशाळेच्या ताब्यात दिली, त्या गोशाळेमध्ये पोलीस स्टेशनला जसं अपघाताचं रेकॉर्ड आहे तसं या गो जे भाकड जनावर आणलेले आहेत माझ्या कुरेशी समाजाची पकडून दमदाटी करून त्यांना त्या जनावरांची संख्या मी काढणार आहे. वेळेत आपण माहितीचा अधिकार टाकू. आपल्या जनहित शेतकरी संघटनेच्या चालू या नियोजनामध्ये मी नमूद केलेलं आहे की संबंधित माननीय तहसीलदार साहेब मुळीक साहेबांचं काम खूप चांगलं आहे, आलेल्या शेतकऱ्यांना ते न्याय देण्याचं काम करतात. तर या नियोजनामध्ये मी नमूद केले की या भाकड जनावर आणि कुरेशी समाजाच्या अडवलेल्या गाड्या हायवेवरच्या या मस्ती आलेल्या गोरक्षकांनी त्या पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर, पोलीस अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे त्या गोशाळेच्या ताब्यात दिल्यानंतर त्या गोशाळेमध्ये आतापर्यंतच्या पोलीस स्टेशनच्या नोंद असणाऱ्या भाकड जनावर किती आहेत त्या गोशाळेमध्ये? मला कळलेली बातमी आहे की भामटे गोशाळेत नेऊन हीच गो रक्षक आता भामटे ही धंदेवाली झालेली आहेत. जाहीरपणे तुम्हाला सांगतो, गोशाळेतून त्याची विक्री ह्याच कुरेशी समाजातल्या लोकांना दिलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे ना, मी बोलतो ती बरोबर आहे ना? हा, गोशाळामध्ये आतापर्यंत.
जो मोर्चा निघालेला आहे त्या मोर्चाला आमचा पाठिंबा देतो आणि गो गोहत्या बंदीला जो कायदा आणलाय त्या बी कायद्याला मी विरोध करतो. पहिल्यांदा सरकारनं भाकड जनावरांचं काय करायचं, एक शेतकरी म्हणून म्हणतो मी की भाकड जनावरांचं काय करायचं त्याचा बंदोबस्त करावा आणि परत हा कायदा लागू करावा, एवढं बोलतो आणि माझी दोन शब्द संपवतो.
अं, शंकर कपिल गाव म्हणून मोहोळमधून विकत घेतली. पिपरीमध्ये माझी गाडी अडवली होती. ते चार चार लोक होते, शिफ्टमध्ये आले होते, गोरक्षकच होते. पण मी त्यांना बोललो, बाबा सोडा, मी पण एका मी पण एक शेतकरीच आहे. तर नाही नाही, गाय तुम्ही कापायला घेऊन चालला, तू मुसलमानाचा आहे, असं माझ्यावर आरोप केला. तर मी भैयासाहेबांना म्हणजे तेरा दिवसाखाली तुम्हाला फोन केलेला आहे, तुम्ही कुठे मीटिंगमध्ये असाल मला माहित नाही. मग भैयासाहेबांचं नाव घेतल्यावर त्यांनी गाडी हवाशी सोडून दिली. गाडी अं, पिपरीची होती, दत्ता वाघमोडे म्हणून. मी मोहोळमधून दोन गाड्या घेऊन गेलो होतो. आणि तसाच कुरेशी समाजावर जो अत्याचार होतोय, माझ्या टोटल पंचेचाळीस गायी शेतबाबा शेतवस्तीवर आहेत. मी स्वतः शेतकरी आहे, माझा दूध धंदा आहे, व्यवसाय आहे. तर माझ्या टोटल तेरा गायी गेलेत, येऊन आज एकोणीसावा दिवस आहे. तर माझे नऊ कालवडी झालेत. मी आज रोजी नऊ कालवडाला दूध पाजतोय. तर हे माझे नुकसान जे होतंय त्याला जबाबदार कोण? तर माझं प्रशासनाला एवढा हात जोडून विनंती आहे की कुरेशी समाज एवढा पण भरकटलेला नाही. जसं वकील साहेब म्हणले, तेराशे साठ धंदे आहेत, वेगवेगळ्या धंद्यावर उतरा. पण कुरेशी समाज हा शेतकऱ्यासाठी अन्नदाता आहे माझ्या दृष्टीतून. कारण हा आमचे भाकड जनावर, कालवड, खोंड जे विकतात, कापतात, ते त्यांच्या उदरनिर्वाहात होतं. तर माझं वैयक्तिक असं मेसेज शासनाला द्यायचं आहे की कुरेशी कुरेशी समाजाला अं, गाई फक्त देशी गाई सोडून अं, जर्शी गाई, रेडी, म्हैस, रेडा, बैल जे पण आहे ते कापून आम जनतेला अं, खाण्यासाठी प्रवृत्त करा, हीच माझी विनंती आहे. जय.